तर सध्या भंडाऱ्यामध्ये eknathshinde येऊन पोहोचलेले आहेत, पाहूयात. आपण सध्या पाहतोय मुख्यमंत्री eknathshinde यांचा आज bhandara दौरा आहे. अनेक कामांचं भूमिपूजन मुख्यमंत्री eknathshinde यांच्या हस्ते आज होणार आहे. सोबतच कार्यकर्त्यांचा मेळावा सुद्धा आज भंडाऱ्यामध्ये होईल. त्या माध्यमातून मुख्यमंत्री eknathshinde कार्यकर्त्यांना मार्गदर्शन सुद्धा करतील. सोबतच आपण ही सध्या लाईव्ह दृश्य पाहतोय भंडाऱ्यातून मुख्यमंत्री eknathshinde भंडाऱ्यामध्ये येऊन पोहोचलेले आहेत. अनेक विकास कामांची पाहणी त्यांच्याकडून सध्या केली जाते. तर आपण सध्या ही लाईव्ह दृश्य पाहतोय भंडाऱ्यातून मुख्यमंत्री eknathshinde सध्या पोहोचलेले आहेत. अनेक कामांचं भूमिपूजन त्यांच्या हस्ते पार पडणार आहेत आणि त्या संदर्भातली आपण ही लाईव्ह दृश्य पाहतोय. पाचशे सत्तेचाळीस कोटींच्या विकास कामांचं भूमिपूजन आज मुख्यमंत्री eknathshinde यांच्या हस्ते होत आहे. आपण त्या संदर्भातली ही दृश्य पाहू शकतोय. त्यानंतर कार्यकर्त्यांचा मेळावा सुद्धा भंडाऱ्यामध्ये पार पडेल आणि या मेळाव्यातून मुख्यमंत्री eknathshinde कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन सुद्धा करणार आहेत आणि त्यानंतर ते नेमकं काय बोलतायत हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. आपण सध्याची दृश्य पाहतोय vainganga नदीवरील जलपर्यटन प्रकल्पाचं भूमिपूजन हे मुख्यमंत्री eknathshinde यांच्या हस्ते सध्या केलं जात आहे आणि त्या संदर्भातली ही लाईव्ह दृश्य. एकशे दोन कोटी रुपये खर्चातून vainganga नदीवर जलपर्यटन हे सुरू करण्यात आलेलं आहे आणि त्याचंच भूमिपूजन मुख्यमंत्री eknathshinde यांच्या हस्ते सध्या केलं जात आहे. या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे सध्या आपल्यासोबत आहेत. जितेंद्र, आपण सध्या पाहतोय vainganga नदीवरील जलपर्यटनाचं भूमिपूजन आता सध्या मुख्यमंत्री eknathshinde करतायत, ते bhandara दौऱ्यावर आहेत.
गौरी, आज एक दिवसाच्या दौऱ्यावर मुख्यमंत्री eknathshinde भंडाऱ्यात पोहोचलेले आहे आणि सर्वप्रथम आज त्यांचा पहिला जो कार्यक्रम आहे तो गो गोसेखुर्द जलपर्यटनाच्या पहिल्या टप्प्यातील एकशे दोन कोटींच्या कामाचा भूमिपूजन होत आहे.
हो हम्म
यामध्ये जलपर्यटन आहे, ज्यामध्ये रोजगार निर्मितीचे स्वप्न साकार होण्याचा अंदेश अंदाज जो आहे तो आता व्यक्त करण्यात येत आहे. आमदार भंडाऱ्याचे नरेंद्र भोंडेकर यांच्या माध्यमातून हे आज प्रकल्प होत आहे. त्याचबरोबर पाचशे सत्तेचाळीस कोटींचा मोठा विकास निधी आणि विकास प्रकल्पांचं भूमिपूजनही मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार आहे. आता जे vainganga नदीच्या तीरावर पोहोचलेले आहेत मुख्यमंत्री आणि इथे त्यांनी या भूमिपूजनाच्या कार्यक्रमाचं उद्घाटन केलेलं आहे, नामपट्टिका लावली आहे.
हम्म
त्याचबरोबर आता इथे वृक्षारोपण देखील करण्यात येणार आहे.
हो
जलपर्यटनाच्या माध्यमातून इथे जे आहे ते जलपर्यटन म्हणजे vainganga नदीमध्ये जलपर्यटन साकारणारे, यामध्ये स्पीड बोट.
हो नक्की जितेंद्र, याकडे असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.